नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने चालू अर्थसंकल्पामध्ये माझी लाडकी बहीण योजना ही चालू केलेली आहे. या योजनेबद्दल मित्रांनो आपण ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती घेणार आहोत. या योजनेसाठी कोण पात्र आहेत, कोण अपात्र आहेत, या योजनेसाठी तुम्हाला कोणकोणत्या कागदपत्रांची, डॉक्युमेंटची गरज पडणार आहे, या योजनेचा फॉर्म भरण्याची तारीख काय आहे आणि फॉर्म भरण्याची अंतिम तारीख काय आहे आणि यामध्ये अपात्रतेसाठी कोणते निकष आहेत, पात्रतेसाठी कोणते निकष आहेत, या सर्व बाबींची आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नसेल केलेलं तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. महाराष्ट्र राज्याने माझी लाडकी बहीण योजना ही चालू केलेली आहे. मित्रांनो, ह्या योजनेचा उद्देश काय आहे सर्वप्रथम आपण हे पाहूया. राज्यातील महिलांना, मुलींना पुरेशा सोयीसुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिला स्वावलंबी व आत्मनिर्भर बनवणे, राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना देणे, राज्यातील महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषणाच्या स्थितीमध्ये सुधारणा करणे हा या योजनेचा उद्देश आहे. आता आपण या योजनेचे स्वरूप पाहूया. पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण सक्षम बँक खात्यामध्ये पंधराशे इतकी रक्कम दिली जाईल. तसेच केंद्र आणि राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे पंधराशेपेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम योजनेद्वारे पात्र महिलेला देण्यात येईल. म्हणजेच ज्या पात्र महिला आहेत त्यांना त्यांच्या ज्या बँक खात्याशी आधार कार्ड लिंक आहे त्या खात्यामध्ये पंधराशे रुपये हे महिन्याला मिळणार आहेत. परंतु जर केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्याद्वारे मिळणाऱ्या लाभाची एखादी रक्कम जी पंधराशेपेक्षा कमी असेल अशी रक्कम त्या महिलेला जर मिळत असेल तर समजा एखाद्या महिलेला केंद्र सरकारची सहाशे रुपयाची एखादी अनुदानाची रक्कम मिळत असेल तर तिला ते सहाशे वजा करून म्हणजे नऊशे रुपये तिच्या खात्यामध्ये मिळेल. ह्या योजनेमध्ये लाभार्थी कोण राहतील किंवा ह्या योजनेसाठी कोणत्या महिला पात्र आहेत हे आपण पाहूया. महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते साठ वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला या सर्व महिला या योजनेसाठी पात्र आहेत. मित्रांनो, या योजनेसाठी पात्रता काय आहे आता ती आपण पाहूया की ह्या योजनेसाठी काय पात्रता आहे. याच्यामध्ये पहिला मुद्दा असा दिलेला आहे मित्रांनो की लाभार्थी महिला ही महाराष्ट्राची रहिवासी असणे आवश्यक आहे. म्हणजेच त्यासाठी तिला महाराष्ट्राचे अधिवास प्रमाणपत्र काढावे लागेल, डोमेसियल ज्याला म्हणतात ते आपल्याला ह्या यासाठी काढावे लागेल. दुसरी अट अशी आहे की राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता आणि निराधार महिला, ज्या महिलांचा ज्या महिला विवाहित आहेत किंवा ज्या विधवा आहेत किंवा ज्यांचा घटस्फोट झालेला आहे किंवा परित्यक्ता महिला या यासाठी पात्र ठरणार आहेत. तिसरी अट आहे किमान वयाची एकवीस वर्ष व कमाल वयाची साठ वर्ष पूर्ण असली पाहिजे. संबंधित महिलेची वयाची कमीत कमी एकवीस वर्ष आणि जास्तीत जास्त साठ वर्ष वय या योजनेसाठी पा पूर्ण पाहिजे. चौथी यामधली चौथी अट आहे सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याचे बँक खाते असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे यामधला यातलाच पुढचा मुद्दा आहे की लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. म्हणजे तुमचे जर कौटुंबिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जर जास्त असेल तर या योजनेचा लाभ तुम्हाला मिळणार नाही.
आता या योजनेची अपात्रता पाहूया आपण की या योजनेसाठी कोण अपात्र आहे. ज्यांच्या कुटुंबाचे एकंदरीत वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखांपेक्षा जास्त आहेत अशा महिला या योजनेसाठी अपात्र ठरतील. आणि दुसरं, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य हे आयकरदाता आहेत, म्हणजे ज्यांच्या कुटुंबातून सदस्य हे आयकर रिटर्न भरतात ते सुद्धा यासाठी अपात्र आहेत. यातला तिसरा मुद्दा आहे मित्रांनो, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, सरकारी उपक्रम, सरकारी मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत असे या योजनेसाठी अपात्र ठरतील. परंतु बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी या योजनेसाठी अपात्र ठरणार नाहीत. सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागांमार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे पंधराशेपेक्षा जास्त लाभ घेतला असेल, म्हणजे एखाद्या महिलेला जर केंद्र सरकार किंवा राज्य सरकार यांच्या एखाद्या योजनेचा पंधराशे रुपयापेक्षा जास्त हा लाभ जर मिळत असेल तर त्यांना हा हे पंधराशे रुपये अशा महिलेला मिळणार नाहीत. त्यासाठी तुम्हाला केंद्र किंवा राज्य सरकारचा कोणताच असा लाभ जो पंधराशेपेक्षा जास्त आहे असा तुम्ही घेता कामा नये. ज्या याच्यातला पुढचा मुद्दा आहे, ज्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी आमदार किंवा खासदार आहेत असे लोक, ज्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक किंवा सदस्य आहेत अशा महिलांसुद्धा या योजनेसाठी अपात्र ठरतील. आता हा महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो, ज्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे, म्हणजे एखाद्या मोठ्या कुटुंबातील सर्व सदस्यांची मिळून जर जमीन ही पाच एकरापेक्षा जास्त जर असेल तर अशा कुटुंबातील महिला या योजनेसाठी अपात्र ठरतील. म्हणजे ज्या कुटुंबाकडे चारचाकी कार आहे यामध्ये ट्रॅक्टर वगळला गेले किंवा ट्रॅक्टर असेल तरी चालेल, परंतु ज्या कुटुंबाकडे फोर व्हीलर हे रजिस्टर्ड आहेत अशा महिला या योजनेसाठी पात्र ठरणार नाहीत. मित्रांनो, या योजनेसाठी तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतील किंवा कोणकोणते कागदपत्र या योजनेसाठी तुम्हाला लागतील हे आता आपण पाहूया. या योजनेसाठी सर्व लाभार्थ्यांना ऑनलाईन अर्ज भरायचा आहे. त्यासाठी लाभार्थ्याचे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. याशिवाय महाराष्ट्र राज्याचे रहिवासी दाखला किंवा डोमेशियल आणि महाराष्ट्रातील जन्म झाल्याचा जन्मदाखला लागणार आहे. सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंबाचा उत्पन्नाचा दाखला लागणार आहे. यामध्ये वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त असायला नको. बँक खात्याच्या पासबुकाची झेरॉक्स यासाठी लागणार आहे. एक पासपोर्ट आकाराचा फोटो लागणार आहे. तुमचं रेशन कार्ड लागणार आहे आणि योजनेच्या सर्व अटी आणि शर्तीचे पालन करण्याचे हमीपत्र हे यासाठी तुम्हाला लागणार आहे. मित्रांनो, या योजनेमध्ये लाभार्थ्यांची निवड कशी होणार आहे ते आता आपण पाहूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्याची पात्रता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी यांनी खातरजमा करून ऑनलाईन प्रमाणित केल्यानंतर लाभार्थ्याचा अर्ज सक्षम अधिकारी यांच्याकडे सादर करण्यात यावा.
सक्षम अधिकारी यांनी कामकाजावर नियंत्रण ठेवावे. त्यानुसार सदर योजनेकरिता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी व सक्षम अधिकारी यांच्या जबाबदाऱ्या नेमून देण्यात आलेल्या आहेत. आता मित्रांनो, आपण या योजनेची कार्यपद्धती पाहूया की ही योजना कशा प्रकारे कार्यान्वित करण्यात येणार आहे. सर्वप्रथम मित्रांनो, अर्ज भरण्याची प्रक्रिया होणार आहे, जी या योजनेचे अर्ज हे ऑनलाईन पोर्टलद्वारे, मोबाईल ॲपद्वारे, सेतू सुविधा केंद्राद्वारे भरले जाऊ शकतात आणि तुम्ही या या सांगितलेल्या ठिकाणाहून या योजनेसाठी अर्ज भरू शकता. मित्रांनो, ज्यावेळेस तुम्ही अर्ज भरसान, अर्ज भरल्यानंतर तात्पुरत्या यादींचे प्रकाशन केले जाईल आणि त्याच्यानंतर आक्षेपांची पावती म्हणजेच या जाहीर यादीवरील किंवा जी तात्पुरती यादी जाहीर केलं केल्या गेली त्या यादीवर काही आक्षेप असेल किंवा काही तक्रार असेल ती पावती तुम्हाला घ्यावी लागेल. सदर हरकतींचे निवारण करण्यासाठी जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली तक्रार निवारण समिती गठीत करण्यात येईल. या तक्रार निवारण समितीमध्ये तुम्ही तक्रार करू शकता. जर सुरुवातीच्या यादीमध्ये तुमचं नाव नसेल तर त्यासंबंधीची तक्रार ही तुम्ही महिला व बाल विकास अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली स्थापित झालेल्या तक्रार निवारण समितीकडे तुम्ही करू शकता. याच्यानंतर ह्या तक्रारी आल्याच्यानंतर किंवा या तक्रारी घेतल्याच्या नंतर एक अंतिम यादी लागेल आणि ती यादीसुद्धा पोर्टलवर प्रकाशित केल्या जाईल. आणि अंतिम यादी प्रकाशनाच्या अगोदर जर एखादी महिला मृत झाली तर त्या महिलेचे नाव हे अंतिम यादीतून वगळण्यात येईल. अंतिम यादी प्रकाशन झाल्याच्या नंतर पुढे लाभार्थ्यांच्या रकमेचे वितरण करण्यात येईल. मित्रांनो, आता आपण या योजनेशी संबंधित काही महत्त्वाच्या तारखा पाहणार आहोत. या सर्व महत्त्वाच्या तारखा या योजनेशी संबंधित आहेत. याच्यातला पहिला म्हणजे अर्ज प्राप्त करण्यास सुरुवात, म्हणजे ज्या तारखेपासून हे अर्ज प्राप्त करण्यास सुरुवात होणार आहे ती तारीख आहे एक जुलै दोन हजार चोवीस. अर्ज प्राप्त करण्याची शेवटची तारीख आहे पंधरा जुलै दोन हजार चोवीस. तीन नंबरला आहे तात्पुरती यादी प्रकाशन दिनांक, म्हणजे जी सर्वात पहिले जी तात्पुरत्या स्वरूपाची यादी प्रकाशित केल्या जाईल ही सोळा जुलैला सोळा जुलै दोन हजार चोवीसला तात्पुरती यादी प्रकाशित केल्या जाईल. आणि जी पहिली यादी प्रकाशित केल्या जाईल त्या यादीवर हरकती किंवा तक्रार घेण्याची जी तारीख आहे ही सोळा जुलै ते वीस जुलै आहे. आणि ह्या तक्रार हरकतीचे निरा निराकरण करण्याचा कालावधी हा एकवीस जुलै ते तीस जुलै असा आहे. आणि यानंतर म्हणजे शेवटची अंतिम यादी प्रकाशनचा दिनांक किंवा त्याची तारीख आहे एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला या योजनेची अंतिम यादी लागेल, ज्यामध्ये या योजनेचे कोण लाभार्थी आहे याचे प्रकाशन केलं जाईल. आणि दहा ऑगस्टपर्यंत म्हणजे दहा ऑगस्ट ही लाभार्थीच्या बँक खात्यामध्ये ई के वाय सी करण्यासाठी तारीख दिलेली आहे की दहा ऑगस्टपर्यंत तुम्हाला बँक खात्याची ई के वाय सी करायची आहे. आणि चौदा ऑगस्टपर्यंत निधी हस्तांतरण होईल की चौदा ऑगस्टपर्यंत सर्वांच्या खात्यावर पैसे जमा होतील, ही तारीख चौदा ऑगस्ट देण्यात आलेली आहे. मित्रांनो, चौदा ऑगस्टला या योजनेचा पहिला निधी हा जमा होऊन जाईल आणि त्याच्यानंतर प्रत्येक महिन्याच्या पंधरा तारखेला या योजनेचा पुढील हप्ता जमा होईल असं या जी आरमध्ये देण्यात आलेलं आहे. अशा प्रकारे मित्रांनो, आपण या योजनेबद्दल संपूर्ण माहिती घेतलेली आहे. या योजनेसाठी कोण पात्र आहेत, कोण अपात्र आहे आणि या योजनेसाठी फॉर्म कसा भरायचा, कोणाकडे भरायचा याबद्दलही माहिती आपण दिलेली आहे. या व्यतिरिक्तही तुम्हाला जर अजून माहिती पाहिजे असेल तर तशी कमेंट करा, आपण त्या संदर्भातही व्हिडिओ बनवू. धन्यवाद.